गाव कुसाबाहेरच्या माणसाला वाटलं की आमच्या पोराला, माझ्या मात्याला, माझ्या पुरगीला ज्यानं पुस्तक दिलं, ज्यानं वही दिली, ज्यानं शिक्षण दिलं, त्या हिरवे गुरुजींचा आणि देशपांडे गुरुजींचा पुतळा माझ्या गावात व्हावा, ही प्रचंड मोठं स्वप्न या माणसाने बघितलं. आणि तुमचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी सातत्यानं आमच्या पावलाच्या पुढं पाऊल टाकून ज्या माणसानं वारणा असेल, कोल्हापूर असेल, मुंबई असेल, सगळं गाठलं, त्या माणसाचं नाव आहे डॉक्टर विनयरावजी कोरे साहेब. या माणसामुळे आजचा कार्यक्रम होतोय. अत्यंत अहो तसा विचार केला तर जातीपातीच्या पलीकडे जाणारं आमचं गाव सद्गुरू चिले महाराजांच्या परिस्पर्शानं पावन झालेली ही भूमी आहे. इथं जातीपातीला अंत नाही. तसा विचार केला असता तर बहुजन समाजातले हिरवे गुरुजी, एका वेगळ्या जातीतले उच्च विद्याविभूषित जातीतले देशपांडे गुरुजी, पण जातीपातीचे बंधन तोडून, धर्माचे बंधन तोडून एक मित्र कसा असावा, सखा कसा असावा, विचार काय असावा, धर्म जातीच्या पेक्षा इथल्या बसलेल्या लोकांना शिक्षण मिळालं पाहिजे, ही भूमिका या दोन महापुरुषांनी घेतली. आणि म्हणून खऱ्या अर्थानं या दोन्ही माणसांच्या विचाराला, कर्तबगारीला मी तुमच्या सगळ्यांच्या वतीनं पहिल्यांदा विनम्र असं अभिवादन करतो. हिरवे गुरुजींच्या कुटुंबातल्या सर्व माता भगिनी आलेल्या आहेत, त्यांचे दोन्ही चिरंजीव आलेले आहेत, बाजीराव हिरवे असतील, सर्जेराव हिरवे असतील, आमच्या देशपांडे परिवारातल्या अश्विनी ताई आहेत, त्यांचे सगळे कुटुंब आहे, मुंबईवरून कुटुंब आलेलं आहे. त्याही कुटुंबाचं आमच्या या पैजारवाडीच्या छोट्याशा भागात मनापासून स्वागत करतो. एखादा शब्द चुकला असेल, एखादा बोलताना काय चुकला असेल तर माफी काय मागणार नाही, कारण धनगर समाजातला कार्यकर्ता जो बोलतो ते खरंच बोलतो, प्रामाणिक बोलतो. त्यामुळे यात खोटं काय? या देशपांडे आणि हिरवे गुरुजींना विचाराला कुणी थारा दिला? त्यांचे विचार असेच 50-60 वर्ष झाली, त्यांच्या विचाराला काय किंमत नव्हती. कॉलेज झाली, शाळा झाल्या, डॉक्टर झालं, इंजिनियर झालं, सगळी माणसं मोठी झाली. या लोकांच्या विचाराला खऱ्या अर्थानं आपण पुन्हा एकदा ताकदीनं विनम्र असं अभिवादन करूया. उपस्थित सर्व मान्यवरांचं मी पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. यानंतर आपल्या तालुक्याचे लाडके आमदार, महाराष्ट्राचा कर्तबगार असा बुलंद आवाज आदरणीय डॉक्टर विनयरावजी कोरे साहेब आपल्याला 2 मिनिटं मार्गदर्शन करतील.
पैजारवाडी गावचे सुपुत्र आणि खऱ्या अर्थानं ज्यांनी शाहूवाडी, पन्हाळा या दोन्ही तालुक्याला शासनानं शिक्षणाचं काम हाती घेण्याच्या अगोदर शिक्षणाशिवाय तरुणोपाय नाही या विचारावर प्रचंड मोठी श्रद्धा व्यक्त करून आपलं संपूर्ण आयुष्य या सह्याद्रीच्या कड्याकपारीत वसलेल्या गोरगरिबांच्या मुलांच्यासाठी म्हणून अर्पण केलं आणि ज्यांच्या आयुष्याकडं मागं वळून बघायचं जर आपण ठरवलं तर अनेक सर्वसामान्य कुटुंबातल्या मुलांना शिक्षणाच्या माध्यमातून एका वेगळ्या आयुष्यात नेण्याचं महापुण्याईचं काम खरं तर ज्या महान विभूतींच्या हातून साकारलं, त्यांची आठवण त्यांच्या स्मारकाच्या रूपानं करणारा एक कार्यक्रम आपल्या या पैजारवाडीमध्ये संपन्न व्हावा या भावनेतून खरं तर हा छोटासा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला आहे. मला अतिशय आनंद होतोय की अशा एका शैक्षणिक क्षेत्रातल्या कार्यकर्तृत्ववान, आज आपल्यात हयात नसलेल्या एका कार्यकर्त्याचा सन्मान करण्यासाठी म्हणून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री स्वतः आज या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्यांनी स्वतः ह्या कार्यक्रमाला वेळ दिलेला आहे आणि ह्या कार्यक्रमाला एक मोठं असं महत्व खरं तर त्यांच्या उपस्थितीमुळे प्राप्त झालंय. मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं त्यांनी आपल्या सगळ्यांच्या विनंतीला मान देऊन ह्या ठिकाणी उपस्थिती दिली त्याबद्दल पहिल्यांदा त्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. खरं तर देवेंद्रजींना विनंती करत असताना मी जास्तीत जास्त 10 ते 12 मिनिटाचा हा कार्यक्रमासाठी वेळ त्या ठिकाणी घेतलाय आणि म्हणून आज विधानसभेचे अध्यक्ष या ठिकाणी उपस्थित आहेत, पालकमंत्री उपस्थित आहेत, मुश्रीफ साहेब आहेत, चंद्रकांत दादा आहेत, मुन्नासाहेब महाडिक आहेत, सगळेच व्यासपीठावरचे आपले खासदार आहेत, अण्णासाहेब डांगे आहेत, गोपीचंदजी पडळकर आहेत. मी सगळ्यांची नावं या ठिकाणी घेत नाही. हे सगळेजण सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित राहिले याचा सुद्धा मनस्वी असा आनंद व्यक्त करतो. आणि हिरवे गुरुजींच्या कार्याची ओळख आदरणीय देवेंद्रजींना 2 मिनिटात सांगून मी खरं तर माझं मनोगत थांबवणार आहे. मला स्वतःला ज्या वेळेला हिरवे गुरुजींच्या कार्याची ओळख झाली मला सुद्धा आश्चर्य वाटलं, कारण धनगर समाजात ह्या कोरडवाहू गावात जन्माला आलेला एक सामान्य कार्यकर्ता शिक्षणाची आस धरतो आणि स्वतः शिक्षक व्हावं यासाठी धडपडतो. 1957 साली लोणी काळभोरमध्ये खरं तर त्या काळामध्ये शिक्षकांना ट्रेनिंग देण्याची एक इन्स्टिट्यूट त्यावेळेला स्वातंत्र्य 47 साली मिळालेलं आणि नव्यानं देश उभा करायचं काम सुरू असणाऱ्या काळामध्ये खरं तर त्या इन्स्टिट्यूटमध्ये स्वतः दाखल होतो आणि त्या लोणी काळभोरच्या इन्स्टिट्यूटमध्ये देशपांडे गुरुजींच्या सारखा रत्नागिरी जिल्ह्यातून आलेला, त्यांच्यासारखाच शिक्षणासाठी धडपडणाऱ्या एका कार्यकर्तृत्वाची त्यांची ओळख होते, दोघांची मैत्री होते. आणि ह्या दोघांच्या मैत्रीतून आपण आपलं आयुष्य ह्या क्षेत्राला द्यावं या भावनेतून त्यांनी हे काम करायचं त्यावेळेला निर्णय घेतात आणि जनता शिक्षण प्रसारक मंडळ नावाचं एक मंडळ स्थापन करतात. आमच्या माले गावामध्ये पहिलं हायस्कूल त्या ठिकाणी स्थापन केलं जातं. रत्नागिरी जिल्ह्यातल्या एका गावामध्ये एक हायस्कूल स्थापन केलं जातं. पण हायस्कूलला जर मुलं यायची असली तर अगोदर प्राथमिक शिक्षणाचा विचार केला पाहिजे. प्राथमिक शिक्षणाचा गंध नसणाऱ्या प्रत्येक गावामध्ये सायकलवरनं जायचं, शिक्षण काय असतं हे सांगायचा प्रयत्न करायचा. त्या गावातली एखादी शाळा देवळाच्या स्वरूपात हुडकायची, देऊळ नसलं तर एखाद्या मोठ्या घराच्या मालकाला विनंती करायची. त्याची विनंती झाल्यानंतर गावातल्या त्यावेळेला शाळेत येऊ शकणाऱ्या मुलांच्या पालकांच्या पर्यंत पोचायचं, त्यांना विनंती करायची. अनेक लोक तू काय सांगायला आलायस, शाना झालायस म्हणून काळाच्या आधी ज्या वेळेला एखादा विषय एखादा कार्यकर्ता मांडतो त्याच्याकडनं हिनवून घ्यायचं. पण मला हे काम करायचं आहे ह्या ध्येय वेडेपणानं हे काम सोडायचं नाही. आणि बघता बघता मला देवेंद्रजींना सांगितलं पाहिजे की 104 शाळा खरं तर या हिरवे गुरुजींनी आमच्या शाहूवाडी पन्हाळा तालुक्याच्या वाड्या वस्त्यांच्या मध्ये निर्माण केल्या आणि जवळजवळ 1965 सालापर्यंत ह्या शाळा चालल्या आणि 1965 साली ह्या शाळा जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये वर्ग झाल्या. ह्या शाळा चालवण्यासाठी जवळजवळ 144 शिक्षकांना त्यांनी तयार करायचा प्रयत्न केला आणि ह्या सगळ्या 144 शिक्षकांना सुद्धा नंतर जिल्हा परिषदेमध्ये त्या काळामध्ये नोकरी.